तिकडे आहे का?
नाही नाही, पुढे नाही. नाही. आधी बघा येते पुन्हा
गोनस जातीचा साप आहे. गोनस आहे, सगळ्यात विषारी जातीचा साप आहे. एरियाचं नाव काय?
सिद्धेश्वर नगर.
आहे का?
नमस्ते मित्रांनो, आपण सिद्धेश्वर नगर कातपूर रोड येथे आलो आहोत. न्हाणी म्हणजे बाथरूममध्ये घोणस जातीचा साप बसलेला आहे. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने बसलेला आहे तो.
मग
बघितलं का तुम्ही? एक बरणी घ्या ना.
अहो गोळा केलं की
बरणी घ्या.
बरणी जायला.
गोळा
धोंड्याच्या खाली गेलं त्याला.
गोंड्याच्या खाली सरकलं त्यांनी.
मोबाईल हॅलो भैया.
मोठी बरणी घ्या.
मोठी.
मोठी द्या.
याच्याहून मोठी पाहिजे.
हम्म. तू बॅटरी द्या इकडे.
बॅटरी द्या.
ऐसी बरणी बडी बरणी लागे.
बाहेर पॉसिबल बाहेर घ्या.
मध्ये गेले, अलीकडे होत ना.
हवा मारा.
इकडून
लाईट द्या.
एवढं पण कसलं आहे बघा.
घे इकडे.
त्याला जर चुकलं का?
उजेड द्या, तो उजेड द्या.
हम्म?
उजेड द्या.
घे तिकडे.
असं पुढे घ्या. बरणी कशाची आहे?
कशी चांगली आहे.
चांगली आहे भरणी. नाही ना, नाही ना.
नाही ना? रसल सोय पद्धतीचा साप आहे हा मित्रांनो.
आहे नाही.
जेवढे साप आहे सर्व विषाणू.
मुस्करे टाकाले.
साप
म्हणतो ना विषय.
जेवढेही साप आहेत मित्रांनो, त्या सापांमध्ये सगळ्यात मोठे ह्याचे दात असतात. आणि हा साप चावल्यानंतर एकतर माणूस वाचायची गॅरंटी कमी असते, कारण की तो विष जे असतं डायरेक्ट आपल्या किडनीवर अटॅक करतं.
हे खा.
आणि जे किडनी आहेत ना, किडनी ब्लास्ट म्हणजे किडनीमधले जे वेसल्स आहेत, मांसपेशी जे आहेत, ते निकामी करायचं काम करतं.
हम्म. सांडव.
हे ठिकाणी ही ज्या ठिकाणी बाईट होते त्या सापाची, त्या ठिकाणी काळा स्पॉट होतो, सूज येते. त्या माणसांना त्रास म्हणजे कसं, वेदना म्हणजे आग पडायला लागते. आणि जास्त प्रमाणात तर ते विष राहिलं तर माणूस दगावू शकतो. म्हणून एक मित्रांनो, ह्या सापाला बिनविषारी म्हणून पकडायला जाऊ नका आणि अजगरचं पिल्लू अथवा अजगर हे समजायला जाऊ नका. हा विषारी साप आहे गोहन जातीचा. याचं कसं त्रिकोणी तोंड असतं आणि पूर्ण बॉडीवर रुद्राक्षासारखी कंटिन्यू लायनिंग असते आणि हिरवी बॉडी असते, खाली साईडने पांढरं दिसतं, असं त्रिकोणी तोंड असतं. सर्वात विषारी जातीचा साप आहे हा.
टॉर्च बंद कर.
भारतामध्ये कमसे कम ह्या सापाच्या चावल्याने 70 ते 80 लोक दरवर्षी मरतात.
टॉर्च बंद.
सॉरी, 700 ते 800 लोक दरवर्षी मरतात. म्हणून प्लीज ह्या सापाची आधी माहिती घ्या, नंतरच रेस्क्यू करायचा. खरं तर जवळच्या सर्पमित्राला, वन विभागाला कॉन्टॅक्ट करा, जेणे तुम्हाला ह्या सापाची माहिती सांगतील आणि ह्या सापापासून कसं सुरक्षित राहायचं हेही सांगतील. Thank you.
भैया, नंबर द्या.
पौर्णिमा एक कुठे?
नंबर द्या.
बॅटरी घे.
अगरबत्ती ना, अगरबत्ती द्या ना.
हम्म?
अजय, नंबर घ्या एक बार.
अगरबत्ती दे की.
हे 0.